लहानपणी आपल्याला सांगितलं जायचं ढगांच्या वरती स्वर्ग आहे. कदाचित हाच तो स्वर्ग, दुर्ग दुर्गेश्वर Raigad, हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी श्रीमान Raigad. Raigad हा पुण्यापासून 125 किलोमीटर आणि मुंबईपासून 170 किलोमीटर लांब आहे. जेव्हा वाटतं ना आयुष्यात सर्व काही संपलंय, तेव्हा गाठायचं तो हा Raigad.
शेवटी 3-3.5 तासाचा प्रवास करून आपण आता रायगडाच्या पायथ्याशी पोहोचलोय मित्रांनो. इकडे पार्किंगसाठी जागा, इकडे गाडी वगैरे लावू शकतो आपण. इकडे राहिला तो आपला श्रीमान Raigad. महाराष्ट्र म्हणजेच गड किल्ल्यांची खाण आणि गड किल्ले बोललात तर गड किल्ल्यांची राजधानी, राजधानी म्हणजेच श्रीमान किल्ले Raigad. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज किल्ले श्रीमान Raigad या रायगडावरती आलोय, तर रायगडाचा संपूर्ण इतिहास सांगण्याचा हा आपला एक प्रयत्न असेल या व्हिडिओच्या माध्यमातून. तर बघूया, आता नुकतीच रायगडावरती चढायला सुरुवात केली, तर आपल्याला गाईडसाठी वरती कोण भेटतंय का बघूया. शक्यतो तुम्ही सुद्धा आलात तर गाईड नक्की बघा, कारण एवढ्या लांबून आपण प्रवास करून येतो. तर संपूर्ण इतिहास जर रायगडाचा तुम्हाला पाहायचा असेल किंवा ऐकायचा असेल तर शक्यतो गाईडचा उपयोग करा. तर आता वरती जातोय, तर आपल्याला गाईडसाठी कोण भेटतंय का बघूया. जर गाईड भेटलं तर आपल्यासाठी फार उत्तम असेल, कारण आपल्याला जेवढी माहिती भेटेल ते आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचे. चला, नुकतीच आता सुरुवात केली.
पासून ज्या गावाला नाव पडलेलं आहे की छत्री निजामपूर, तेव्हापासून पॅराशूटचा शोध लागला बघा. आपण आता वरती जाऊन आल्यानंतर आपल्या समोर बुरुज दिसेल. इथून खालून आपण पाहिलं असतं तर स्पष्ट दिसलं असतं, त्याला हिरकणी बुरुज म्हटलेला आहे. ती माता बाळासाठी खाली उतरून गेली ना.
यांचा दम पुरवायच्या आधीच मारे आली.
मित्रांनो, अजून अर्धा तास पण नाही झाला आपल्याला चढून आणि एवढा दम लागायला लागला. मग विचार करा त्या काळात आपले मावळे कसे ये जा करत असतील या गडावरती. आता बहुतेक महादरवाजाच्या इथे आपण आता पोहोचू, थोडंसंच अंतर राहिलं. चल, आणि प्रत्येक स्पॉटवरती अशी छोटी छोटी दुकान आहेत, जिथे तुम्ही काकडी, लिंबू पाणी वगैरे घेऊ शकता.
एवढं अंतर आपण आता चढून आलो. मित्रांनो, आता रायगडाच्या वरती टोकावरती आलोय आणि इथून पुढे रायगडाचा पूर्ण इतिहास आणि संपूर्ण रायगडाची माहिती दादा सांगणार आहे.
तिकडून गेले ते चल.
दादा, नाव काय?
शशिकांत गोरे.
तर शशिकांत दादा इथून पुढे रायगडाची संपूर्ण माहिती सांगणार आहेत.
बोला छत्रपती ShivajiMaharaj की शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या Raigad भूमीमध्ये मी शशिकांत गोरे तुमच्या ग्रुपचं सहर्ष स्वागत करतो.
जय.
Raigad किल्ला पाहिला असेल नसेल, पण माझ्यासोबत Raigad किल्ला तुम्ही पहिल्यांदा बघणार आहात. खरं म्हटलं तर जीवनातल्या प्रत्येक शिवभक्ताने या रायगडाची वारी केली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनासमोर, समाधीसमोर नतमस्तक होणं गरजेचं आहे. याच्याशिवाय दुसरं सार्थ कुठलंच नाही. बघा, Raigad किल्ला पिकनिक पॉईंट बघायचा नाही आहे, Raigad किल्ला तीर्थस्थान आहे. आपण गडावरती येतो कशासाठी? तर रायगडाची पूजा करण्यासाठी. मी म्हणेन एक टायमाला पूजा राहिली तरी चालेल, पण आपण आणलेली पूर्णपणे भरलेली बॉटल गडाच्या पायथ्यापासून गडाच्या माथ्यावरती आणून एक 100 एकर परिसर फिरून ती गडाच्या पायथ्या नेऊन टाकलीत, तुमचं सर्वांचं Raigad तरी सार्थक झालं म्हणून समजून जायचंय. येणारा शिवभक्त गडावर फोटो पडत असतो. मी म्हणत नाही रायगडाचे फोटो पाडू नका, आठवण ठेवा, पण आपल्याकडून चुका होत असतात तर आपल्या राजांकडे आपण पाठ करून फोटो काढतो आणि गॉगल मारून सेल्फी काढतो. ही दुर्लक्षण मुळात चांगली नाही आहेत. छत्रपती आहेत, त्यांच्या समोर तुलना होऊ शकत नाही आहे. आज आपण गडाच्या समोरच्या बाजूने प्रवेश केला, ही गडाची समोरची बाजू आहे. बघा, रायगडाला 2300 सरपायऱ्या आहेत. जोपर्यंत Raigad पायी चालत येत नाहीये तोपर्यंत खऱ्या अर्थाने या रायगडाचं महत्व कळत नाही. बघा, पूर्णपणे रायगडाची सरासरी उंची समुद्र सपाटीपासून 2851 फूट आहे. जेथे आता गाडी पार्किंग केली, गडाच्या माथ्यावरती आलात, 1375 फुटावरती आलात. ही गडाची समोरची बाजू आहे. आज गडाला मागील बाजू आहे, 4 मिनिटांमध्ये येण्याचा मार्ग आहे. या लोकांना नक्की विचारा तुम्ही Raigad दर्शन कसं केलं, नक्की सांगतील. 4 मिनिटांमध्ये गडावरती आलो, एक पाऊण तासामध्ये गड फिरलो आणि गडाच्या पायथ्याला निघून गेलो. ही गडाची खरं म्हटलं तर मागील बाजू पाहतो पूर्णपणे, पण जोपर्यंत डोक्याचा बशिला पायथ्यापर्यंत जात नाहीये या रायगडाचा महत्व कळत नाही. बघा, आज 2300 तुम्ही गड सर केलात, तुम्हाला रायगडाचा महत्व कळाला असेल पूर्णपणे. रायगडाची सरासरी उंची समुद्र सपाटीपासून 2851 फूट आहे. जेथे गाडी पार्किंग केली, गडाच्या माथ्यावरती आलात, 1375 फुटावरती आलात. रायगडाचं इतिहासामध्ये नाव वाचा, इतिहासामध्ये नाव बघायला भेटेल रायरीचा डोंगर. आणि या रायरीचा डोंगर महाराजाने जावळीच्या मोऱ्यांकडून 15 मे 1656 जिंकून घेतला होता. जावळीचा डोंगर स्टार्ट कुठं होतं? रायगडाच्या दक्षिणेला प्रतापगड किल्ला, या प्रतापगडाच्या पायथ्यापासून रायगडाच्या उत्तरला कोकण दिवा संपूर्ण खालचा भूभाग पाहिला. या भूभागाला त्यावेळेला जावळी खोरे ओळखलं जायचं. जावळीचं जंगल असं होतं की सूर्याचं किरण कधी जमीन टेकत नव्हतं. आणि जावळी महाराजाने 15 मे 1656ला जावळीच्या मोरेकडून जिंकून घेतली. घेताना फक्त डोंगर घेतला होता, पण ज्यांनी Raigad किल्ला बांधला त्या आर्किटेक्टाचं नाव हिरोजी इंदुलकर. हा गड बांधण्यासाठी 14 वर्ष लागली होती. 14 वर्षामध्ये बांधावं काय तर 350 इमारती डोंगरावरती बांधल्या गेल्या, 11 मोठमोठी तलाव आहेत आणि 84 पाण्याच्या टाक्या आहेत. हा Raigad किमान बघायचा असेल तर कमीत कमी 3 दिवसाचा कालावधी कमी पडतो पूर्णपणे. हा Raigad मित्रांनो बांधून पूर्ण झाला तेवढा हिरोजीला विचारलं, आपण Raigad किल्ला बांधलेला आहात, पण रायगडाचं गॅरंटी पत्र काय द्याल? हिरोजी म्हणतात, राजा जोपर्यंत सूर्य तारे आकाशामध्ये आहेत तोपर्यंत माझ्या वाकामध्ये धक्का लागणार नाहीये. एकदा गडाचा महादरवाजा बंद झाला तर गडाखाली जाण्याची हिंमत होईल, तिथे पाण्याची गडावरती येण्याची हिंमत होईल, सळसळणाऱ्या त्या वाऱ्याची. आजही रायगड किल्ल्याचा महादरवाजा बंद झाला आणि पाठीमागचा रोपे बंद झाला तर गडाखाली येणारं फक्त खाली जाणारं पाणी आहे आणि गडावर येणारी फक्त सळसळणारं ते वारा आहे म्हटलं तर बघा. येताना आपण दरवाजा पाहिला असेल, दरवाजाचा आकार पाहिला, नागमोडी वळणासारखा, नागाच्या वळणासारखा जणू एखादा सर्प चालत आहे. समोरच्या रायगडाला सह्याद्रीने घेरलेला आहे, पण कुठच्याही सह्याद्रीचा डोंगर याला कुठेही कनेक्ट जॉईनिंग नाही बघा पूर्णपणे. जेव्हा पहिल्यांदा रायरीला पाहिली, रायरीने महाराजांना पाहिलं, राजांच्या तोंडून काय येणारे उद्गार वाक्य, हे उद्गार वाक्य असे म्हटले जातात की राजा खासा जाऊनी पाहता हा गड बहुत चकोट, चौतरफा गडाचे कडे तासिल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, प्रचंड काळी कड्यावरती गवत उगवत नाहीये, धोंडा तासील एकच आहे. दौलताबाद हा पृथ्वीवरती चकोटगड खरा, पण दौलताबादपेक्षा रायरी ही दशगुणी उंच आहे. आयचे देखून राजे संतुष्ट होके बोलले, तख्तास जागा हाच गड खरा करावा. तख्त म्हणजे सिंहासन, सिंहासन म्हणजे राजधानी. 15 मे 1656 ला Raigad म्हणून नामकरण करून घेतलं महाराजांनी. 56 ते 70 पर्यंत गडाचं बांधकाम चालू होतं. Raigad बांधायला त्यावेळेस 14 वर्ष पूर्ण लागली होती. दरवाजात नागपुरी वळणासारखा का बांधलेला आहे? कारण की समोरून शत्रूने जर का तोफेचा मारा केला तर दरवाजावरती तोफेचा गोळा आदळला पाहिजे, दरवाजा आपला सेफ राहिला पाहिजे, बुरुजावरती आदळला पाहिजे, म्हणून दरवाजा आतमध्ये आपल्याला बघायला भेटतो पूर्णपणे नागाच्या वळणासारखा बघायला भेटतो. समोर तलाव बघायला भेटतोय, या तलावाचं नाव आहे हाती तळ. कल्पना करा, रायगड किल्ला महाराजांनी 4 पायाचे हत्ती आणले होते. 2 पायाच्या माणसाला गड सरकार तर दमछाक लागतो, मग गडावरती 4 पायाच्या हत्ती आणणं शक्य नव्हतं महाराजांना. महाराजांनी काय केलं, हत्तीची पिलं गडावरती आणून लहानाची मोठी डोंगरावरती गेली. यालाच तर म्हणतात महाराजांची दूरदृष्टी. लहानापासून मोठं करा, मोठ्यापासून लहान होत नाहीये, हे शिकलं पाहिजे शिवरायांकडून. त्या हत्तीना पाणी प्यायचं असेल, त्या हत्तीना आंघोळ करायचं असेल तर या तलावामध्ये सोडलं जायचं. म्हणून त्याला इतिहासामध्ये म्हटलं गेलं हत्ती तळ. असंच एक तलाव आपण पुढे पाहणार आहोत, त्या तळ्याचं नाव आहे पवित्र गंगासागर तलाव. पण गंगासागर तलाव जाण्याऐवजी नक्की सांगावं असं वाटतं येणाऱ्या शिवभक्ताला की ज्यांच्यामुळे हे स्वराज्य घडलं, ज्यांच्यामुळे आपण गडकिल्ले पाहतोय, नाही विसरलं पाहिजे ते राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांना. म्हणून नक्की म्हणावं असं वाटतं की राष्ट्रमाता राजमाता आपण जन्माला नसता आलात तर अंगणापुढे दिसत नसती तुळस, राजा आपण जन्माला नसता आलात तर आमच्या घराच्या बाजूला एक मोठमोठी मंदिरं, त्या मंदिरात दिसत नसते आम्हाला कधी ते उंच उंच कळस. आणि दुसरा शेर असा म्हटला जातो की रात्रीच्या अंधाराला रात्र म्हणतात, तांदूळ शिजल्यावर त्याला भात म्हणतात. महाराष्ट्रात राहून जो कोणी शिवरायांना विसरेल त्याला खरोखर एक हिजड्याची जात म्हणतात, त्याला खरोखर एक हिजड्याची जात म्हणतात. बोला छत्रपती ShivajiMaharaj की जय.
मित्रांनो, सदर व्हिडिओ ही इथे स्टॉप करतोय, कारण रायगड किल्ल्याचा इतिहास हा एवढा छोटा नाही की एका व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू शकेन. संपूर्ण रायगड किल्ल्याचा इतिहास जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, सदर व्हिडिओ कशी वाटली कॉमेंट्समध्ये नक्कीच कळवा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका.